न्यूज ट्वेंटी नाईन महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. नीरज मन्ने, घाटंजी शहर प्रतिनिधी. घाटंजीची सलोनी ठरली दोन हजार पंचवीस यवतमाळ आयडल. समता पर्व दोन हजार पंचवीस. तेरा एप्रिल दोन हजार पंचवीसला यवतमाळ आयडलच्या अंतिम खापरी घाटंजीच्या कुमारी सलोनी पांडुरंग सुतके हिने प्रथम क्रमांक पटकावला आहे. याआधी अनेक स्पर्धेत तिचा पहिला नंबर आला होता. पण मानाचा असा यवतमाळ आयडल हा पुरस्कार मिळाल्यामुळे परिसरात तिचे कौतुक होत आहे. तिने आपल्या यशाचे श्रेय प्राध्यापक राहुल वानखेडे, अलंकार ऑर्केस्ट्रा ग्रुप, आकाश कवासे, संदीप बिजेवार, आई-वडील, मित्रमंडळी, प्रशंसक, सर्व संगीत शिक्षक यांचे आभार मानले आहे. घाटंजीची सलोनी ही तिसरी आयडल आहे. याआधी दोन हजार आठ संदीप बिजेवार व दोन हजार नऊ कुमारी सीमा ढोके हे विजेता ठरले होते. योगायोगाने हे तिघेही अलंकार ऑर्केस्ट्रा घाटंजीचे सदस्य आहे. मुख्य संपादक महेश पेंदोर.